अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द येथील कैलासवासी DP Shinde बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष शरद शिंदे यांना जळगाव येथील ग्रामगौरव मीडिया हाऊसच्या वतीने जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम झाला. शरद शिंदे यांच्या सामाजिक व शैक्षणिक कामाची दखल घेऊन त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती होते. यावेळी आमदार मंगेश चव्हाण, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित साहेब, उच्च तंत्र शिक्षण विभागाचे उपसंचालक कपिल सिंघेल, माध्यमिक शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण, प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील, जिल्हा उपनिबंधक गौतम बलसाने, पाचोऱ्याचे निर्मला सीड्सचे संचालिका Vaishali Suryavanshi, M A. Patil, D D. Nana Patil, Tilottama Patil, advocate Kiran Patil यांच्यासह शेकडो मान्यवर उपस्थित होते. 7 फेब्रुवारी रमाबाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त साने गुरुजी स्मारक समितीच्या दर्शना पवार यांच्याकडून अमळनेर तालुका पोस्ट ऑफिस कर्मचारी बांधवांना दर्शना पवार लिखित लढणाऱ्यांचे बळ रमाई हे पुस्तक भेट देण्यात आले. पोस्ट ऑफिसमधील कर्मचारी यांनी पुस्तक वाचून रमाई समजून घेऊ असे आश्वासन दिले. तसेच साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानच्या जागेला भेट द्या, लोकश्रमातून उभ्या राहणाऱ्या या प्रोजेक्टला शक्य तेवढी मदत करा असे आवाहन यावेळी पवार यांनी केले. यावेळी पोस्ट ऑफिस कर्मचारी, पोस्टमन उपस्थित होते. अमळनेर मराठा समाज महिला मंडळाचा हळदी कुंकू कार्यक्रम व स्नेह मेळावा नुकताच संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनेने झाली. यावेळी मराठा समाज महिला मंडळाचा हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. तसेच यावेळी महिलांचे विविध खेळ व स्पर्धा घेण्यात आल्या. प्रास्ताविक तिलोत्तमा पाटील यांनी केले. खजिनदार पद्मजा पाटील यांनी मागील वर्षाचा हिशोब सादर केला व अहवाल वाचन केले. लीना पाटील यांनी सूत्रसंचालन केले. यावेळी जयश्रीताई पाटील, सुलोचनाताई वाघ, भारती पाटील, शीलाताई पाटील यांसह 500 सभासद उपस्थित होते. हरिओम नगरात भुयारी गटारीच्या कामात पाण्याची पाईपलाईन फुटली. 10 दिवसांपासून पाणी पुरवठा झाला ठप्प, नागरिकांचा संताप. अमळनेर शहरातील हरिओम नगर भागात भुयारी गटारीचे काम सुरू असताना पाण्याची पाईपलाईन फुटल्याने 10 दिवसांपासून त्या भागातील पाणी पुरवठा ठप्प झाल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. पाणी नसल्याने नागरिकांना बाहेरून पाणी वाहून आणावे लागत असून रस्त्यातच खड्डे खोदून ठेवल्याने रस्त्याचीही वाट लागली आहे. गेल्या 1.5 महिन्यांपासून येथे रस्ते खोदून ठेवले आहेत. सदर ठेकेदार मुद्दामहून काम रेंगाळत ठेवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. नगर परिषदेने स्वतः अथवा ठेकेदारांकडून तात्काळ ही दुरुस्ती करून घ्यावी आणि पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा हरिओम कॉलनी भागातील नागरिकांनी दिला आहे.
अमळनेर शहरात खुलेआम सुरू असलेला अवैध देह व्यापार त्वरित थांबवावा अशी मागणी शहरातील जबाबदार नागरिकांनी माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाच्या आदेशांचे उल्लंघन करून हा व्यवसाय चालवला जात असल्याचा आरोप या नागरिकांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर आमदार अनिल भाईदास पाटील यांची भेट त्या नागरिकांनी घेतली आहे. यावेळी आमदार पाटील यांनी नागरिकांना अमळनेर शहराला लागलेला हा कलंक लवकरच दूर केला जाईल आणि अवैध देह व्यापार तातडीने थांबवण्यासाठी कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्याचे त्या नागरिकांनी म्हटले आहे.